अलीकडे एक व्हिडिओ सोशल मीडियावर वेगाने व्हायरल होत आहे. यामध्ये एका महिलेच्या कानातून असं काही निघालं जे पाहून सर्वांनाच आश्चर्याचा धक्का बसत आहे. आपले डोळे, कान आणि नाक हे शरीरातील असे अवयव आहेत जे अत्यंत संवेदनशील समजले जातात. त्यात छोटीशी जरी समस्या आली तर मोठे परिणाम दिसून येतात. सध्या सोशल मीडियावर असाच एक व्हिडिओ व्हायरल होतोय, ज्यामध्ये एका वृद्ध महिलेच्या कानात असंच काहीतरी शिरलं जे पाहून लोकांना भीतीही वाटत आहे आणि आश्चर्य सुद्धा वाटत आहे. या व्हिडिओमध्ये एक महिला कानात खाज सुटल्याने आणि त्यामुळे होणाऱ्या वेदनांनी त्रस्त होती. अशा स्थितीत तिच्या मुलीने कानात तेलाचे दोन थेंब टाकले. सुरुवातीला काही मोठा प्रॉब्लेम नसेल असं महिलेला वाटले, पण काही वेळातच ती जोरजोरात ओरडू लागली. अचानक तिच्या कानातून एक कोळी बाहेर येतो. त्या महिलेची मुलगी म्हणते की मी सांगितले होते की तिथं काहीतरी किडा असेल, बघ तो बाहेर आला आहे. तो काहीही नसून चक्क एक कोळी आहे. ते पाहून महिलेला धक्का बसला.